तर मंडळी, आम्ही आलेलो गावाकडे आणि गावाकडे आलो म्हटलं चला काजवा जावा. बघा, नुसती रब्बी पडली काजवांची, पिकले मुरटे हे आणि त्याच्यात वल्ल्या काजवा. वल्ल्या काजवांच्या भाजीचा व्हिडिओ तर टाकलो, बघितलेच असेल. त्याचबरोबर हो सगळ्या बागेतल्या काजवा याचलो आणि ढीग मारलो. चिल्लर पार्टी बी आमची नुसती टाइमपासला आली. आता ह्या सगळ्या एवढ्या काजवा याचलो, मोडलो आणि काय लागली चरचरून भूक. तर शेतात जेवतलं म्हणजे ती तर वेगळीच मज्जा. मग काय, सगळी बसली जेवणाची वाट बघित. आई वाढुली. मग काय आम्ही जेवणात हांडलो वाळक्या मासळीची चटणी. बघा, कलर नुसता झणझणीतच आहे आणि चवीस तर एक नंबरच होती. मग काय खुरपा आणलं नव्हतं म्हणून आईन डब्याच्या कट्टानंच आंबा कापली. इथे तांदळाच्या भाकरी, भात, डाळीची आमटी होती. ताटात घेतलो मासळी, त्याच्याबरोबर होती वांगा आणि बटाट्याची रस्सा भाजी बी. आणि काय तांदळाची भाकरी, आपल्या चंदगडची स्पेशालिटी, आणि आंब्याची फोड. झाला की नाही एक नंबर तयार बेत? चला तर मग व्हिडिओ कसा वाटला पटकन सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.